आणि जुळे आणि त्यांचे पालक या सगळ्यांना आधी अभिनंदन करते. ज्योतिषशास्त्र हा विषय इथे घेतला याबद्दल प्रवीण सरांचे पहिलं धन्यवाद, कारण या व्यासपीठावर खरं तर हा विषय कधी येत नाही नॉर्मली. पण आत्ता दोन डॉक्टर जे आपल्याशी बोलले, तो प्रवास त्यांनी गर्भधारणेपासनं आणि जन्मापर्यंतचा सांगितला. त्याच्यानंतर आपल्या घरात जी धामधूम होते, लहान मुलांना सांभाळणं आणि हे, याच्यामध्ये मी पण आहे, कारण मलाही ट्विन्स आहेत, मुलगा मुलगी आहे, त्यामुळे ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये मी पण गेलेली आहे. पण ह्या सगळ्या प्रवासामध्ये जेव्हा मुलं एक करिअरच्या किंवा विशेष काही अडचणी येतात तेव्हा आपल्या प्रश्न सोडवायची क्षमता थांबते, तेव्हा आपण कधी कधी ज्योतिषाकडे जातो की हे नक्की काय, की खूप भांडणारी मुलं असू शकतात, त्यामध्ये फरक खूप जाणवतात. म्हणजे दिसायला सारखी असली ना तरी त्यांच्या आवडी निवडी, त्यांचे विचारसरणी खूप वेगळी दिसतात. काही काही मुलांच्या बाबतीमध्ये असं घडतं की काही मुलं पुण्यात राहत आहेत, भारतात राहत आहेत, काही परदेशात राहत आहेत. एक मिनिट ते अर्धा तास एवढा त्यांच्यामधलं जन्म वेळेमध्ये फरक असतो. आणि ह्या फरकामुळे जरा मोठ जास्त फरक असेल तर आपण समजू शकतो की आम्ही जेव्हा कुंडलीचा विचार करतो तेव्हा कुंडली दिसायला तुम्ही जर तुमच्या मुलांच्या पत्रिका तयार केलेल्या असतील तर तुम्हाला ते इतक्या सिमिलर दिसतात की त्यातला फरकच कळत नाही. पण ज्योतिषशास्त्रामध्ये एक एक भावाचे खूप डिटेल काम केलं आहे किंवा खूप गणिती रूपाने अभ्यास केला जातो. इथे कुठलेही भावनिक गोष्टी नसतात, इथे कुठलेही अंधश्रद्धा नसते, इथे गणिती रूपाने अभ्यास मांडला जातो आणि त्या अनुषंगाने आपल्याला अचूक त्यांचं करिअर, त्यांचं शिक्षणाची पद्धत, त्याच्यानंतर त्यांचा विवाह, संतती, नोकरी या सगळ्याबद्दल उत्तर काढता येतात. कारण काही काही आता माझ्याकडे अनेक जुळी जेव्हा येतात तेव्हा काही काही दिसतं की एकाचं लग्न झालं, एकाचं झालं नाहीये, किंवा एकाच्या बाबतीमध्ये अभ्यासामध्ये तो कमी आहे, कला क्षेत्रात त्याचा रस जास्त आहे, एखादा छान उच्च शिक्षित होतो. ह्या सगळा फरक आहे ना हा अतिसूक्ष्म ज्योतिषाच्या अभ्यासाने होतो. तुम्हाला मुद्दामून सांगेन की जेव्हा आपल्याला आता हल्लीच्या कालावधीमध्ये क्लासेस लावायलाच हल्ली लाख लाख रुपये लागतात. आठवी नववीच्या प्रोसेसमध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा दहावीनंतर करिअर निवडताना आपण एक स्ट्रीम निवडली, एक शाखा निवडली की दुसराही म्हणतो की हो मी पण त्याच शाखेत जातो. आणि ज्या फी भरायला लागतायत किंवा नंतर येणारा अपयश यांनी आपण आधीच पालक आधी त्यांच्या जन्मापासून फ्रस्ट्रेट झालेलो असतो. कारण शारीरिक क्षमता म्हणजे संपलेली असते, आर्थिक संपलेली असते आणि मानसिक तर त्याहून संपलेली असते.